जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराजांचा तीनशे एकोणचाळीसवा पालखी सोहळा येत्या शुक्रवारी म्हणजे अठ्ठावीस तारखेला पार पडणार आहे. इंद्रायणी नदीला वारकरी संप्रदायामध्ये एक महत्त्वाचं स्थान देण्यात आलेलं आहे. आपल्या लाडक्या तुकोबारायांचे दर्शन घेण्यासाठी अनेक वारकरी देहूनगरीमध्ये दाखल झाले आहेत. इंद्रायणी नदीमध्ये आंघोळ केल्याने देहाचे शुद्धीकरण, त्याचप्रमाणे विठुरायाचे दर्शन घेतल्याने आत्मेचे शुद्धीकरण होतो असा वारकरी संप्रदायामध्ये समजला जातो. प्रशासनाने इंद्रायणी नदी पात्राचा देहू येथील स्वच्छतेचं काम हाती घेतलं आहे. नदीपात्रावर असलेली जलपर्णी देहू नगरपंचायततर्फे काढण्यात येत आहे. त्याचप्रमाणे ठिकठिकाणी येणाऱ्या वारकऱ्यांच्या सोयीसाठी फिरते शौचालय स्थापित करण्यात आले आहे.
देहू नगरपंचायतीच्या वतीने आषाढी दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने पूर्णपणे तयारी झालेली आहे. आता जवळपास बाराशे टॉयलेट्स आहेत, तर बाराशे टॉयलेट्स आता वेगवेगळ्या ठिकाणी लावले गेलेले आहेत. त्याचप्रमाणे जलपर्णी असेल तर जलपर्णी देखील निघालेली आहे पूर्णपणे नदीपात्र. त्याचबरोबर जे आपले टँकर असतील तर पंधरा टँकर आहेत. पंधरा टँकर आपण वेगवेगळे बा बारा स्पॉट आहेत, त्याच्या बारा स्पॉटवर आपण लावत आहेत. ते उद्या दुपारपर्यंत आपल्याला मिळतील. शासनाचे टँकर असतात ते, आणि आपण आपल्या डब्ल्यू टी पीवरनं त्याचं पूर्णपणे भरणार आहोत. पूर्ण बऱ्याच ठिकाणचे जे सार्वजनिक जागा हे आहेत त्याचे आपण ओटी घेतलेले आहेत आणि ते सॅम्पल पिण्याच्या पाण्याचे योग्य असल्याबाबतही खात्री करून घेतलेली आहे. स्वच्छतेच्या बाबतीतही आपण अतिरिक्त मनुष्यबळ लावलेले आहे. त्याचबरोबर तळेगाव आणि लोणावळा या नगर परिषदेत देखील आपल्याला अतिरिक्त मनुष्यबळ मिळणार आहे आणि त्या दृष्टीने आपलं पूर्णपणे नियोजन झालेलं आहे. आपण पब्लिक ॲड्रेस सिस्टीम देखील लावलेली आहे पूर्ण शहरामध्ये, जेणेकरून काही सूचना वारकऱ्यांना द्यायच्या असेल तर आपल्याला ते देता येतील आणि सर्वांसमोर पोहोचता येतील. सीसीटीव्ही कॅमेरे असेल तर सीसीटीव्ही कॅमेरे देखील आपल्या शहरामध्ये पूर्ण ठिकाणी मेन चौकामध्ये लावले गेलेले आहेत. अशा प्रकारे आपल्या प्रशासनाची पूर्णपणे जय्यत तयारी आपण केलेली आहे. वारकऱ्यांना किंवा जे दंड आहे आहेत दिंडीवाले, त्या दिंडीवाल्यांचाही देखील आपण पूर्णपणे स्वतःहून कॉन्टॅक्ट घेतोय आहे. आणि आपण बरेच जे लोकेशन आहेत, मुख्य मुख्य लोकेशन आहेत, टॉयलेटचे असेल, टँकरचे असेल किंवा इतर लोकेशन आहेत, तर ते आपण गुगल ह्याच्यावर घेतलेले आहेत आणि त्याद्वारे एक लिंक तयार केलेली आहे. आणि त्यामुळे तुम्हाला कुठेही असेल, कुठेही कोणताही म्हणजे टॉयलेटचं लोकेशन बघायचं असेल तर तुम्ही त्या लिंकद्वारे बघू शकता. आणि त्याचबरोबर आपण त्याचे फ्लेक्स वगैरे केलेले आहेत आणि फ्लेक्सवर आपण तो क्यू आर कोड दिलेला आहे, तो स्कॅन केला की तुम्हाला पार्किंग असेल, टॉयलेट्स असेल, पाण्याचे टँकर असतील, अग्निशमनची गाडी असेल किंवा अँब्युलन्स असेल, या सगळ्याचं लोकेशन तुम्हाला त्याद्वारे मिळेल. अशी तयारी आपण नगरपालिकेमार्फत केलेली आहे.
नगर परिषदेचे किती कर्मचारी तरी या ठिकाणी सेवेत असतात?
जवळपास आता सत्तर ते सत्तर कर्मचारी आपले सगळेच मिळून, म्हणजे इतर नगर परिषदांचे आणि आपले कर्मचारी वगैरे धरून जवळपास सत्तर कर्मचारी आपल्या नगरपालिकेचे आहेत.
Rajya Loktantraसाठी इम्रान शेख, देहू.